नमस्कार मित्रांनो, मी संतोष या सातव्या भागात तुमचे स्वागत करत आहे. तर मित्रांनो, बद्रीनाथच्या दुसऱ्या दिवशी बसद्वारे आम्ही पोहोचलो ऋषिकेशला. प्रथम या जानकी सेतूवरून प्रचंड प्रवाह असणारी गंगा नदी पार केल्यावर येथील देवी देवतांच्या सुंदर चित्रे आपल्याला भुरळ पाडतात. थोडा वेळ आम्ही येथील परिसर व गंगा किनारी घालवला. त्यानंतर राहण्यासाठी जानकी सेतूजवळच बीटल्स गेस्ट हाऊसमध्ये रूम बुक केली. दिवसभर प्रवासामुळे खूप थकल्यामुळे आम्ही लवकर झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मस्त गरम पाण्याने आंघोळ करून आम्ही पुन्हा ऋषिकेश दर्शनासाठी निघालो. ऋषिकेशमध्ये खूप सारे मंदिरे, पर्यटन स्थळे आहेत आणि बंजी जंप व रिव्हर राफ्टिंगचाही थरार आपण घेऊ शकता.
करतो ना. कितना मुखी निकला इसमें?
ये तीन मुखी है, जो मैं छील रहा हूँ ये तीन मुखी है.
ते तसं फळ आहे, ते फळ सोलून त्यांनी घासून वगैरे आपल्याला दोन मुखी दिलाय.
पांच चलो जाओ.
पांच मुखी.
हे बघा, दोन मुखी.
चालत चालत आम्ही येऊन पोचलो परमार्थ निकेतन घाटावर. घाटाच्या प्रवेशद्वारावर श्रीकृष्ण व अर्जुन रथाची सुबक अशी प्रतिकृती आहे आणि उजव्या बाजूला महाबली हनुमान यांची भव्य मूर्ती. मूर्ती बघून झाल्यावर प्रवेशद्वारातून आत गेलो असताना मला समोर दिसली भगवान शंकराची ध्यानस्थ मुद्रेतील मूर्ती. ती सर्व बाजूने पाण्याने वेढली आहे. आता आम्ही आलो आहे बाजारात. येथे वेगवेगळ्या धातूच्या देवी देवतांच्या आकर्षक मूर्त्या, शोभेचे वस्तू, कपडे, त्याचबरोबर हिमालयातील आयुर्वेदिक गुणकारी औषधेही मिळतात. या दुकानातून मी वाल्मिकी रामायण आणि भगवद्गीता ही मोठी ग्रंथ घेतली. हरिद्वारला जाण्यासाठी आम्ही परत जानकी सेतू प्रवेशद्वार येथून रिक्षा केली. रात्री 10:30 वाजता आपल्याला हरिद्वारवरून मथुरेला जाण्यासाठी ट्रेन आहे. हरिद्वारला जाताना रिक्षा चालकाने आम्हाला एक माहिती दिली. हरिद्वारमध्ये रस्त्याच्या व घरांच्या परिसरात गवताप्रमाणे भांग उगवते. एक तास प्रवासानंतर आम्ही पोहोचलो पुन्हा हरिद्वार रेल्वे स्टेशनवर. आता आमचा प्रवास मथुरेसाठी चालू झाला. सकाळी 6लाच आम्ही मथुरेला पोहोचलो. आज आमच्या ट्रिपचा शेवटचा दिवस असल्याने आम्ही शक्य होईल तेवढे mathura व वृंदावन फिरण्याचा प्लॅन केला. स्टेशनवरून आम्ही रिक्षा करून mathura गावाकडे निघालो. रस्त्यात खूप मोठी मंदिरे दिसली.
नंतर स्नानगृहात आंघोळी करून mathura व वृंदावन दर्शनासाठी एक टॅक्सी बुक केली आणि पहिले प्रेम मंदिर बघण्यासाठी पोहोचलो. प्रवेशद्वारातून आत जाताच मंदिर परिसरातील सुंदर कलाकृती व भव्यता बघून मन भारावून गेले. मंदिर परिसरात कलाकृतींद्वारे भगवान श्रीकृष्णांच्या वेगवेगळ्या लीला दाखवण्यात आल्या आहे. हलकाशा पावसात हे मंदिर बघण्याची वेगळीच मजा येत आहे. मित्रांनो, हे पूर्ण 2 मजली मंदिर संगमरवरीपासून बनवण्यात आले आहे. हे मंदिर घडवण्यासाठी 1000 शिल्पकारांचे योगदान असून मंदिर पूर्ण होण्यास 11 वर्ष लागले. मंदिराचा परिसर हा 54 एकराचा आहे. मंदिराच्या बाहेर व आतून सुंदर अशा प्राचीन नक्षीकाम केले आहे. मंदिराच्या आतमध्ये जाताच सगळीकडे प्रसन्न वातावरण दिसते. मंदिराच्या आतमध्येही श्रीकृष्ण लीला व संत महात्म्यांचे वर्णन कलाकृतींद्वारे केले आहे. मित्रांनो, मंदिरातून बाहेर येताच उजव्या बाजूला आपल्याला हलते देखावे बघायला मिळतात. प्रेम मंदिर बघून झाल्यावर आम्ही निघालो श्री राधाचे जन्मस्थान बरसाना या गावी. रस्त्यात आम्हाला विशिष्ट प्रकारची घरे आढळून आली. रस्त्यालगतचे सर्व शेत हिरवेगार व बहरलेले होते. वेळेअभावी आम्ही कीर्ती मंदिर टॅक्सीमधूनच बघितले.
बरसाना येथे पोहोचल्यावर आपल्याला लांबून राधाराणी मंदिर दिसते. मंदिराच्या पायऱ्या चढताना ठिकठिकाणी स्वादिष्ट ताक व लस्सीचे दुकाने आहेत. मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, तरी भाविक दर्शनासाठी व आरतीसाठी आतुर आहेत. आरती झाल्यावर मंदिराच्या पुढच्या मोकळ्या जागेत आलो. या जागेवरून संपूर्ण बरसाना गावाचे दर्शन होते. खाली येताना प्रसिद्ध लस्सी घेतली, मग पुढे निघालो. आत्ता आम्ही गोवर्धन मंदिराकडे निघालो. मंदिरातील दर्शन झाल्यावर श्रीकृष्णाने करंगळीने उचललेले गोवर्धन पर्वत प्रदक्षिणासाठी शेअरिंग रिक्षात निघालो. प्रदक्षिणादरम्यान वेगवेगळे सरोवर व जुने मंदिरे दिसतात. गावातील ही पडके वाडे खूप प्राचीन असल्याचा दावा करतात. प्रदक्षिणादरम्यान मानसीगंगा मंदिरासाठी थांबलो. मित्रांनो, रस्त्यावरून गोवर्धन पर्वत पूर्णतः आपण पाहू नाही शकत. लांबून आपल्याला काहीसा भाग दिसतो. गोवर्धन पर्वताबद्दल असे म्हणतात की पर्वत रोज तिळातिळाप्रमाणे कमी होत आहे. तर मित्रांनो, रात्री आम्ही श्रीकृष्ण जन्मभूमीचे दर्शन घेतले आणि आम्ही परतीच्या मार्गे म्हणजे शिर्डीसाठी प्रवास सुरू केला आणि आपला सुंदर असा प्रवास इथेच संपतो.